मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि ज्यांच्या या सगळ्या प्रयत्नामधून आजची सभा यशस्वी होत आहे. सभेला सुरुवात झाली तेव्हा आतापर्यंत लोकसभेच्या बऱ्याच निवडणुका झाल्या. आदरणीय पाटील साहेबांच्या 6-7 निवडणुका झाल्या, आवळे साहेबांची निवडणूक झाली, मध्ये दोन निवडणुका आणखी झाल्या. एवढी मोठी सभा माझ्या तरी पाहण्यामध्ये यापूर्वी हॉल भरलेली सभा, एवढी मोठी सभा मी तरी पाहिलेली नाही किंवा अनुभवलेली नाही. आणि म्हणून अमित भैया, धीरज भैया आणि त्यांच्या सर्व तरुण सहकार्यांच्या व्यासपीठावरची काहींची नावं घेता आली, काहींची नावं राहिली. या सर्वांच्या प्रयत्नामधून मला हे सभा यशस्वी झाली दिसते. या सभेला फक्त लातूर शहर आणि लातूर ग्रामीणचे लोक आले असं मी मानत नाही आहे किंवा मला ते दिसतही नाही आहे, तर अगदी लोहा, कंधार आणि नांदेडमधनं सुद्धा या ठिकाणी पेठ ममरेकर जे लोकल अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सहकारी उपस्थित आहेत. खूप चांगले विचार या अगोदर मांडले गेले. अहमदपूरमधून आलेले चाकूर आहे, जळकोट आहे, उदगीर आहे, शिरूर अनंतपाळ, देवणी, निलंगा, रेणापूर या सगळ्या भागातनं या ठिकाणी मला मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि मतदार या ठिकाणी मला उपस्थित दिसतात. आणि म्हणून मी पहिल्यांदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. निवडणूक जो काही माझा थोडासा अनुभव आहे त्याच्यामध्ये 2-3 टप्प्यामध्ये लढवली जाते. एक पहिला टप्पा हा फॉर्म भरण्याच्या पूर्वीचा असतो की त्याच्यामध्ये उमेदवार कोण होणार, कुणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा होत होत मग उमेदवारी पक्की होते आणि मग उमेदवारी मिळाल्याच्या नंतर फॉर्म भरण्याच्या पूर्वी आपण प्रचाराला सुरुवात करतो, बैठका घेतो. बऱ्याचदा पहिला आठवडा तर ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्याची नाराजी काढण्यातच जातो. पुढे बघू, पुढच्या निवडणुकीत तुमचा विचार करू, गडबड झाली वगैरे वगैरे. पण काळगे साहेबांचं नाव जाहीर झाल्याच्या नंतर कुणाची नाराजी काढण्याची वेळच आलेली नाही. जे वाटलं की आता बहुतेक थोडेसे नाराज असतील त्यांना आम्ही विचारलं काय, नाही नाही आम्ही लागलो कामाला म्हणून. मग एकट्यात मी म्हणलं कसं शक्य आहे, म्हणजे आपला काही निभाव लागला नसता. म्हणजे ही लढाई फक्त डॉक्टर शिवाजी काळगे हेच लढू शकतात आणि जिंकू शकतात. आणि म्हणून बऱ्याच दिवसानंतर काँग्रेस पक्षाकडे विक्रांत एक चांगली उमेदवारी आहे. म्हणजे विक्रांतला सुद्धा फोन करावा लागला म्हणून बाहेर पडा म्हणून.
कारण विक्रांत हा चांगला राजकारणी असल्याबरोबर चांगला भविष्यकार सुद्धा आहे. काय होणार आहे हे आपल्यापेक्षा अगोदर विक्रांतला कळतं. हे चांगली देणगी आहे, ईश्वरी देणगी आहे. काय पाटील, बरोबर आहे की नाही? आणि मग मी म्हटलं की जर विक्रांत स्वतःहून कामाला लागले तर डॉक्टर साहेब 100% निवडून येणार आणि चांगल्या मताने निवडून येणार. बघा विक्रांत कसा फायदा असतो. म्हणून मोबाईल नुसतं हे हे करायचं नाही, तर बारकाईने बघायचं, कोण आहे, कुठे आहे, काय चेहऱ्यावर भाव आहे, कसा उभा आहे, किती अंतरावर आहे, कशा हातवारे करतो, या सगळ्या गोष्टी बारकाईने पाहिल्यानंतर मला खूप चांगलं चित्र दिसतंय की उद्याच्या 7 तारखेच्या मतदानानंतर जेव्हा जूनमध्ये निकाल लागेल तेव्हा डॉक्टर शिवाजी काळगे हे लातूरमधलं प्रचंड मताने निवडून येतील अशा पद्धतीने. मित्रांनो, केंद्रामध्ये जे सरकार त्या ठिकाणी एनडीएचं बसलेलं आहे त्याला आता 10 वर्ष होत आहेत. एखाद्या समाजाचं, एखाद्या राज्याचं, एखाद्या देशाचं जर काही भलं करायचं असेल तर 10 वर्षाचा काळ हा स्टार्टअपसाठी खूप चांगला असतो. काही कमी काळ आहे असं नाही. एखाद्याला 5 वर्षासाठी निवडून देतो तेव्हा म्हणतो आता तर 5 वर्ष झाले, आता तर आमचं नियोजन झालंय, आणखीन आम्हाला 5 वर्ष द्या, अशा प्रकारची मागणी 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्या पंतप्रधानांनी केली आणि लोक म्हणाले ठीक आहे, आणखीन 5 वर्ष तुम्हाला देऊ. पण खऱ्या अर्थानं ज्या भारताला महाशक्ती करायचं होतं ते काम कुठे बाजूलाच राहून गेलं. महाशक्ती म्हणजे फक्त तुम्ही एखादी अर्थव्यवस्था खूप मोठ्या कोटीची केली म्हणजे ती महाशक्ती झाली असं नव्हे. देशाला जर महाशक्ती जर म्हणून पाहायचं असेल तर तळागाळातल्या माणसाची सामाजिक आर्थिक परिस्थिती ही उंचावली पाहिजे, त्याच्यामध्ये फरक पडला पाहिजे. आणि ते पाहिल्याच्या नंतर मात्र दुर्दैवानं पूर्ण नैराश्यजन्य अशा प्रकारचं एक वातावरण आपल्या देशामध्ये दिसून येतं. तिजोरीतला पैसा हा काही देशाची शक्ती नसते. त्या देशाची खरी शक्ती असते तर त्या देशामध्ये असणारे नागरिक, देशभक्त नागरिक, शिकलेले नागरिक, स्वतःच्या पायावरती स्वावलंबी होऊन झालेला शेतकरी, सक्षम महिला आणि स्वप्न पाहणारा युवक यांच्याकडे पाहून तो देश महाशक्ती झालाय का नाही, त्यांनी प्रगती केली का नाही, या गोष्टी बघायच्या असतात. आणि ह्या गोष्टी जेव्हा 10 वर्षाचा आलेख आपण पाहतो तेव्हा आपल्याला एकच दिसतं की आम्ही पुढे जाण्यापेक्षा 25 वर्ष मागे गेलो की काय, अशा प्रकारची परिस्थिती.
ज्या जातीवादाला गाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान निर्माण केलं की सामान्यातल्या सामान्य माणसापासून ते या देशातल्या मोठ्या उद्योगपती किंवा श्रीमंत माणसापर्यंत सुद्धा समानता त्यांनी आणली. त्या प्रत्येकाला एक मताचा एक अधिकार, एक कायदा, एक न्याय अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडली. जगामध्ये जर आज सर्वात अधिक चांगली जर कुठली राज्यघटना असेल, अमेरिका, इंग्लंड आणि इतर देशाच्या तुलनेमध्ये विचार केल्याच्या नंतर आजही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कॉन्स्टिट्यूशन, जी घटना आमच्या देशाला दिलेली आहे, त्याची तोड जगामध्ये कुठेही नाही आहे. पण नेमकी याच घटनेची, संविधानाची तोडमोड करण्याचा कारस्थान आज दिल्लीमध्ये असलेल्या सरकारमध्ये बसलेले लोक करत आहेत. आणि म्हणून मग त्यांचं जे काही 400 पार वगैरे वगैरे जे ज्या घोषणा आहेत आणि स्पष्टपणे काही लोक म्हणतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला ग्रामीण भागातल्या, खेड्यातल्या माणसापर्यंत पोहोचतात. आपण बघतो की साधारण एक 25% 18 वर्षाखालची जर लोक सोडले, ज्यांना मताचा अधिकार नाही, तर 70 ते 75% लोकांना हा मताचा अधिकार संविधानाने, कायद्याने आपल्या सर्वांना दिला. आपण एखादं सरकार 5 वर्षासाठी जेव्हा निवडून देतो, त्या 5 वर्षातले 4 वर्ष 11 महिने ही सत्ता आपल्या हातात नसते. जरी आपण खासदार निवडून दिले, जरी आपण मंत्रिमंडळातल्या लोकांना काम करण्याची संधी दिली, जरी आम्ही राज्यामध्ये सरकार दिलं, तर 4 वर्ष 11 महिने त्यांच्या मर्जीनं जावं लागतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची गंमत बघा, निवडणूक आल्याच्या नंतर आणि आचारसंहिता झाल्याच्या नंतर सरकार आता जनतेच्या हातामध्ये आहे. आता तुम्ही मला का आणि म्हणून ह्या लोकांना सभा घेऊन तुमच्यासमोर हात जोडावं लागतात, तुम्हाला विनवणी करावी लागते, तुमच्या समोर येऊन त्या सगळ्या खऱ्या खोट्या गोष्टी सांगाव्या लागतात. आज निवडणूक लागल्यानंतर या देशाचा मालक, या देशाचं पुढच्या 5 वर्षाचं किंबहुना पुढच्या 25 वर्षाचं भवितव्य ठरवण्याचा अधिकार, ती ताकद तुमच्या मतामध्ये आहे आणि त्याचा योग्य वापर जर आपण केला, आपलं भविष्य एक महिन्यासाठी करणं तुमच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून व्यासपीठावरच्या किंवा माझ्यासारख्या लोकांच्याकडे बघू नका, कुणाच्या तरी हात मजबूत करायचे, कुणाला तरी मुख्यमंत्री करायचे. योग्य वेळ आली, तुमचा आशीर्वाद असला, ज्यांना तिथं जायचं ते तिथं पोहोचणारच आहे. पण त्याच्याही पेक्षा आज वेळ आली आहे की तुमच्या प्रपंचाचा विचार करण्याची वेळ आहे. तुम्ही शेतकरी असाल तर बघा तुम्ही काय झालं.
2014 साली सोयाबीनचा भाव 4000 रुपये होता. 2019 येऊन गेला, आता 2024 आलं, आजही भाव 4000च आहे सोयाबीनचा, 6000 रुपयाचाच कापूस आहे. 2014 साली आम्ही मांजरा कारखान्याच्या वतीनं 1500-1600 रुपये टनाला भाव देत होतो. आज 2024ला 2700-2800 रुपये प्रति टनाला भाव देतो. म्हणजे 1400 वरनं आम्ही 2800ला गेलो. एक लहानसं साधं युनिट आम्ही चालवून, त्या मानाने तुम्ही 4000चं सोयाबीन 7,000 ते 8,000 रुपयेपर्यंत घेऊन जायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने ते तसं झालेलं नाही आहे. या देशामध्ये जो कुठला तरी शिधा वाटला जातो म्हणे, अन्नाचा शिधा म्हणे, त्याच्यामध्ये जर बाहेरनं आणलेलं पाम तेल जर दिलं जात असेल तर तुमच्या सोयाबीनचा दर कसा वाढेल याचा विचार केला पाहिजे. आम्हाला बाहेरच्या देशातल्या शेतकऱ्याची चिंता आहे, पण आमच्या देशातला शेतकरी की ज्याच्या मतावरती आम्ही आज दिल्लीच्या गादीवरती जाऊन बसलो, विश्वगुरु म्हणून आम्ही फिरायला लागलो, त्या शेतकऱ्याच्या बद्दल मात्र आम्ही काही पाहत नाही. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळं सांगितलं, तुम्हाला माहिती आहे की या देशामध्ये 2 वर्षापर्यंत दिल्लीच्या सीमेवरती उन्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये त्या पंजाबच्या शेतकऱ्यांना एका न्याय हक्काच्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं आणि जणू काही परकीयाचं आक्रमण रोखण्याच्यासाठी वाटेमध्ये काटे आणि अशा प्रकारच्या रस्ते खोदून ठेवण्याचं काम त्यांनी केलं. त्याबद्दल आज आम्हाला, आज तुमच्या हातात आहे. त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं झालं, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला काय करायचं ही जर भूमिका आमची शेतकऱ्याची असेल तर हे 400 काय, त्याच्यापेक्षा 800 वर सुद्धा उद्या जातील. त्यांना आजच रोखण्याची वेळ आलेली आहे आणि हे तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही समजून घ्या. तुम्ही स्वतःचा अधिकार विसरू नका. आणि म्हणून आज तुम्हाला कामाला लागायचं आहे, एक महिनाच तुम्हाला काम करायचं आहे. लातूरमध्ये तर 2-3 आठवडेच तुम्हाला काम करायचं आहे, महाराष्ट्रातल्या इतर टप्प्यामध्ये तिथं काम करायचं आहे. आणि मग जेव्हा अधिकार असतो तेव्हा आम्ही अधिकार गाजवत नाही. राहिलेले 4.5 वर्ष मात्र आपण मग मोर्चे काढतो, गांधी चौकामध्ये गॅसच्या किमती लागल्या म्हणून तिथं चपात्या करत बसतो. आता तुम्ही चपात्या करायचे नाही विक्रांत, तुम्ही म्हणजे काँग्रेसवाल्यांनी ते मी बाजूला, ते म्हणजे साहेब माझ्या तिथे आता चपात्या करायचं काम आपण त्यांच्याकडे देणार आहोत. आम्ही गॅसच्या किमती कमी करणार आहोत. राहुलजींनी सांगितलं की शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, अडचणीत आलेला आहे. का कर्जबाजारी झाला?
तो शेताला जात नाही म्हणून कर्जबाजारी झाला का? तो शेती करत नाही म्हणून कर्जबाजारी झाला का? तो ऊस लावत नाही, कापूस लावत नाही, सोयाबीन लावत नाही, भाजीपाला लावत नाही म्हणून तो कर्जबाजारी झालाय का? नाही, तो ते सगळं करतोय, पण त्याच्या मालाला जेवढा भाव मिळाला पाहिजे तो भाव मिळत नाही. तो हमी भाव देण्याचं काम ही सरकारची जबाबदारी आहे, याची आठवण आपण करून दिली पाहिजे. आणि हे जर 10 वर्ष घडलेलं नसेल तर आता ह्याच्याकडनं अपेक्षा ठेवण्याचं काही कारण नाही. त्या सरकारलाच आता बदललं पाहिजे आणि हे बदल करण्याचं काम आणि इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये आणण्याचं काम हे तुमच्या एका मतामध्ये आहे. एक बटन तुम्ही जर काळजीपूर्वक दाबलं आणि इंडिया आघाडीच्या उमेदवाराच्या समोर जर हे सगळं काम केलं तर हे सगळा बदल होऊ शकतो. नारी शक्तीचं काहीतरी बिल आणलं. आमच्या महिला बिचाऱ्या सरळ स्वभावाच्या भोळ्या, काही महिलांनी त्यांनी प्रभावित होऊन आपला पक्ष सोडला. पण हे बिल 2030 ला येणार आहे हे काही त्यांना माहिती नाही. 2047 पर्यंत आम्ही राहणार आहोत असं म्हणतायत आणि 2047 ला जी आश्वासनं तर ह्या सभागृहामध्ये मंजूर होणार असेल, तुमची मुदतच संपायला आलेली होती, तर आता आणखी या देशातल्या लोकांना ते कसं बनवणार आहे? तर आपण आता किती दिवस त्या गोष्टीला फसणार आहोत हे तू समजून घेतलं पाहिजे. साधी एक गोष्ट आहे, खरं म्हणजे कुणी कोणाला फसवू नये, मित्रांनी किंवा अन्य कोणी संबंध आला, व्यापार आला, उद्योग आला, फसवू नये. पण एखाद्याने जर तुम्हाला पहिल्यांदा फसवलं तर ती फसवण्याची चूक असते, कारण तुम्ही सरळ मनाने त्याच्यावरती विश्वास ठेवला की तो 15 लाख तुमच्या खात्यावरती जमा करेल वगैरे वगैरे. पण त्या व्यक्तीने पुन्हा दुसऱ्यांदा फसवलं तुम्हाला आणि तुम्ही फसला तर त्या फसवणाऱ्या पक्षाची किंवा व्यक्तीची चूक थोडीशी कमी आहे, तुमची जास्त आहे. पण दुसऱ्यांदा तुम्ही त्याच्यावरती अंधभक्त होऊन विश्वास ठेवला, पण तेच लोक जर वेश बदलून आता पुन्हा तुमच्या गल्लीमध्ये येणार असतील आणि पुन्हा तुम्हाला खोटी आश्वासनं देणार असतील आणि दोनदा फसूनही जर तिसऱ्यांदा तुम्ही फसणार असाल तर माझ्यासारखा माणूस त्यांनाच दोष देणार नाही, तो तुम्हाला दोष देईल. संधी आली होती बदल करण्याची आणि हे आता डोळे उघडा हे सांगण्यासाठी डॉक्टर काळगे हे डोळ्याचे डॉक्टर त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला आता नजरेची गरज नाही, अंतर्दृष्टीची गरज आहे, चांगल्या वाईटातला फरक समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून असा डॉक्टर काँग्रेस पक्षाने तुम्हाला मतदान दिलं. मला एका गोष्टीचा वाईटातलं चांगलं काय घडतं हे बघा तुम्ही.
ते काही खोके वगैरे दिले गेले, त्याच्यामुळे काही गुहाटीला लोक निघून गेले आणि अशा प्रकारचं. गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाची 16 सरकार पाडली. पार्टी विथ डिफरन्स, साधन सुशीता, चरित्र चलन सगळं शुद्ध आहे असं म्हणून भाषणामध्ये सांगणाऱ्या लोकांनी बहुमताने निवडून आलेले सरकार या देशातली 16, अगदी तिकडे ईशान्येकडनं गोव्यापर्यंत खाली जर तुम्ही आलात, महाराष्ट्राचं तर अलीकडलं उदाहरण. आणि म्हणून इथं जी एकत्र आलेली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते असतील किंवा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक एकत्र आलेले असतील, हे सगळे पेटून उठलेले आहेत. हे खोक्यामुळे नव्हे, डोक्यात एकत्र आलेले आहेत. आणि जेव्हा डोकी चांगली एकत्र येतात आणि विचार चांगला असतो तेव्हा खोके चालत नाहीत काही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जे कोणी नियोजन करतायत त्यांना माझी अशी विनंती राहणार आहे की सभा मोठ्या होत आहेत तुमच्या, अजून होत राहतील, जिथं आवश्यक आहे तिथं तुम्ही घेत असाल, पण 50% महिलांचा वाटा आहे. मला आनंद वाटला की 2-3 महिलांच्या मेळाव्यांचे फोटो मी पाहिले, महिला सुद्धा मोठ्या उत्स्फूर्त पद्धतीनं आलेल्या त्यामध्ये. कारण संसार त्यांना करायचा असतो, घर त्यांना चालवायचं असतं, महागाई काय हे त्यांना अधिक पुरुषापेक्षा माहीत असते, आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून 14 वर्षामध्ये एक तारीवरची कसरत अशा प्रकारचा संसार त्यांना करावा लागलेला आहे. पण अशाही काही महिला, तुम्ही जेव्हा म्हणता की गॅसच्या किमती वाढल्या, तर त्यांच्या घरामध्ये गॅसच नाही. तुम्ही म्हणता सोयाबीनचे दर वाढले, त्याला शेतीच नाही. तेव्हा असा वर्ग जो मोठा आहे त्यांच्यासाठी काही आपण समजून घेतलं पाहिजे. ते म्हणतात तुम्ही शेतकऱ्याविषयी बोलतो. हो, आम्ही शेतकऱ्याविषयी बोलतो. त्याचं कारण असं आहे की ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था जर शेतीवरती अवलंबून असेल, त्या शेतकऱ्याला जर सोयाबीनचे 4,000 6,000 रुपये मिळाले, कापसाला जर 6,000 10,000 रुपये मिळाले आणि त्याच्या स्वतःकडे जर पैसे आले तर आपोआप त्या गावची मजुरी सुद्धा वाढते. आणि म्हणून इनडायरेक्ट पैसे हे उपलब्ध व्हायला पाहिजे. किती नोकऱ्या लागल्या? 2 कोटी वर्षाला, 10 वर्षामध्ये किती? 20 कोटी लोक. म्हणजे जवळपास उत्तर प्रदेशची लोकसंख्या 24 कोटी काहीतरी आहे आणि त्याच्याजवळ महाराष्ट्र आता 11-11.5 कोटीला गेला. म्हणजे यांच्या हिशोबाने ते 20 कोटी लोकांना नोकरी लागायला पाहिजे, पण नोकरी कोणाला लागली? तुम्ही इथं बसल्या बसल्या विचार करा की तुमच्या घरामध्ये कोणाला नोकरी लागली का 10 वर्षामध्ये? तुमच्या घरात नसेल तर तुमच्या गावात एखाद्याने पेढे घेऊन तुमच्या घरी आला का की याला सरकारी नोकरी लागल्या 10 वर्षामध्ये, हे पेढे खा? तुम्हाला कोणाचा फोन बाहेर आला का पाहुण्याचा की आमच्या मुलाला तिकडे निवड झालेली आहे आणि तो आता जॉईन व्हायला 4 दिवसात जाणार आहे, असा एखादा 10 वर्षात फोन आला का?
मुलांची लग्न जमेना गेले, त्याचं कारण मुलं दिसायला चांगले नाहीत असं नव्हे. पारावर बसून आहेत, शहरातल्या हॉटेलात बसून आहेत, संध्याकाळी धाब्यावर दुःख दूर करतायत. मी त्यांना दोष देत नाही, त्यांच्या हाताला काम नाही आहे, त्यांना रोजगार नाही आहे. आणि म्हणून लग्न न जमण्याचं कारण सुद्धा ही बेकारी आहे. यांना जर नोकऱ्या वेळेवरती लागल्या तर यांची लग्न व्हायला वेळ लागत नाही. ते आपलं तुम्ही समजून घ्या. व्यवहारच साधा, याला काय फार मोठं उदाहरण द्यायची गरज नाही. आणि म्हणजे अशा सगळ्या बदललेल्या सामाजिक परिस्थितीमध्ये मग ते तरी काय करणार? फ्रस्ट्रेशन आहे, शिक्षण संपलं, उद्योग नाही, नोकरी नाही. जो उद्योग सरकारने सुरू केला तो एक एक विकायला सुरू केले. आणि म्हणून भारत देशामध्ये दोनच लोकांची, उद्योगपतींची बेकारी गेलेली आहे. बाकी सगळे आपण बेकार झालेले आहोत, कुठल्याही कामाचे राहिलेले नाहोत. आणि मग हे सगळं त्यांच्या नावाने ओरडण्यापेक्षा आपल्याला हे बदल करता येण्यासारखं. आणि मग या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही सर्वांनी गावामध्ये बारीक सारीक सोसायटी, ग्रामपंचायतीचे काही मतभेद असतील तर ते बाजूला ठेवले पाहिजे, ते मिटवले पाहिजेत, एकत्र बसलं पाहिजे, गावचा विचार केला पाहिजे, पुढच्या पिढीचा विचार केला पाहिजे, शेतीचा विचार केला पाहिजे, उद्योगाचा विचार केला पाहिजे आणि प्रत्येकाने कामाला लागलं पाहिजे. मला काहीतरी कोणीतरी सांगत होतं किरण की मी जेव्हा प्रचार करत होतो कावळे साहेबांचा तेव्हा 1800 बूथ होते, आता काय 2200च्या वरती बूथ झाले. या 2200 बूथवरती सोपं काम करायचं तुम्हाला. साधारण 800 ते 1000 मताचा बूथ असतो. काळगे साहेबांना फक्त 100 मताची लीड द्या. लीड 100 मतं नाही, 100 मताची एका बूथवरती लीड द्यायचं जर तुम्ही ठरवलं तर 2,20,000चे लीड नाही. जे आता बसणार असले निवडून आलेले, हे सुद्धा एक गणित आहे. भाजपवाले गणित जास्त करतात, काम कमी करतात. तुम्ही काम जास्त करता पण गणितात मार्क तुम्हाला आम्हाला कमी असतात. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आता ही लढाई विचाराची आहे, डोक्यानं लढायची आहे. या पद्धतीने दुसऱ्या टप्प्यात काम करायचं आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तर गावच सोडायचं नाही, आपली गल्ली आपला वार्ड सोडायचा नाही, जरा इकडे जाऊन येतो तिकडे भाषण करतो नाही, आहे त्या ठिकाणी मजबूतीने उभं राहा आणि त्या पद्धतीचं काम करा. मागच्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही दुर्दैवानं झालं ते कुणालाही पटलेलं नाही आहे. आणि एक जबाबदार व्यक्ती, जबाबदार मंत्री म्हणतायत की उद्धव ठाकरेची सेना ही नकली आहे, पवार साहेबांची नकली आहे. ह्याच्यापेक्षा आणखी मोठी चेष्टा काय असू शकते? आणि म्हणून याला उत्तर जर द्यायचं असेल तर नुसता राग येऊन चालणार नाही, तर आम्हाला मेहनत करावी लागेल, आम्हाला लोकांच्यापर्यंत जावं लागेल, त्यांच्या न्याय हक्काच्या बद्दल आम्हाला हे प्रयत्न करावे लागतील. उमेदवारी कुणाला मिळाली पृथ्वीराजाचा विचार कांबळेजी, मोहन माने याचा विचार करून चालणार नाही. संविधान वाचलं पाहिजे तर आपण जिवंत राहू ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आमचे अधिकार राहिले तर आम्ही भांडू, आमचे अधिकारच निघून गेले तर हे मग आम्हाला हे कोणासमोर मांडता येणार नाही. आणि म्हणून मी म्हणालो तसं महिना सव्वा महिनाभर या देशामध्ये राज्य कोणाचं असेल, या देशाचा राजा कोण असेल, तर या देशातला मतदार हा आमचा आज राजा आहे. आणि आज जर तो जागा नाही राहिला तर पुन्हा मग ये रे माझ्या मागल्या अशा पद्धतीचं म्हणावं लागेल. मी अधिक बोलणार नाही. खूप चांगला अशा प्रकारचा न्याय, अशा प्रकारचा हा काँग्रेसने आपल्यासमोर जाहीरनामा दिलेला आहे. अमित भाई यांनी सविस्तराने आपल्यासमोर सांगितलेले आणि याचा लाभ घेण्याच्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे, कर्नाटकात तुम्ही बघितलं, तेलंगणात तुम्ही बघितलं, ज्या ज्या गोष्टीचं वचन राहुलजींनी आणि काँग्रेस पक्षाने, खरगे साहेबांनी दिलेलं होतं, पहिल्या कॅबिनेटमध्येच ते निर्णय घेतात आणि त्याची अंमलबजावणी सुरू करतात. आणि म्हणजे सरकार बदललं, इंडिया आघाडीचं सरकार आलं, तर मला या गोष्टीचा विश्वास वाटतो की पहिल्याच कॅबिनेट मिटिंगमध्ये या सगळ्या जाहीरनाम्याचे आश्वासनं तुम्हाला दिले, त्याबद्दल ते आवश्यक ठराव ते त्या मिटिंगमध्ये होतील, अशा प्रकारचा एक आशावाद मला निर्माण या ठिकाणी झालेला आहे. खूप चांगले सगळेजण कामाला लागलेले आहेत. कधी कधी सुरुवात फार जोरात होते आणि मध्ये बोलतात असं चौकट फिरून झाले, आता काही गरज नाही, थोडा आपण आराम करू, जरा बालाजीला जाऊन, बालाजीला जायचं राहून गेलंय, कोरोना सुट्ट्या लागल्या. तेव्हा बालाजीवरनं सुद्धा मला व्हॉट्सअप येतात, हे आपल्याला माहिती राहील. महाबळेश्वर, काश्मीर तिथं सुद्धा तुम्ही गेला तरी तुमचा मित्र कोणीतरी मला पाठवतो. त्यामुळे आता मतदान होईपर्यंत माझ्या सहित कुणीही हेडक्वार्टर सोडणार नाही आणि जिद्दीनं आपण सगळे कामाला लागू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आजची सभा यशस्वी झाल्याबद्दल सर्व आमच्या तरुण मित्रांचा मग धन्यवाद देतो, आपल्या उपस्थितीबद्दल आपले धन्यवाद देतो आणि डॉक्टर काळगे यांना खूप खूप शुभेच्छा देऊन विजयी भव अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. माझं भाषण संपवतो.